नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. एकनाथ शिंदेची शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सर्वात मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, आमदारांनी केलाय सर्वात मोठा जल्लोष. नेमकं काय घडलंय? एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का देण्यास उद्धव ठाकरे यशस्वी का झालेत? मित्रांनो, ज्या गोष्टी सध्या होणार होत्या आता त्याच गोष्टी तशा स्वरूपात होऊ लागल्या आहेत. ज्या प्रकारे शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांचे आमदार गेले आणि शिंदेगटात गेल्यानंतर त्यांनी आपला नवीन पक्ष म्हणजे शिवसेना आमची असं म्हटलं, परंतु आता मात्र हेच आमदार एकनाथ शिंदेची साथ सोडणार. आता नेमकं काय घडतंय? भाजपने बजेटमधील सर्वात मोठा हिस्सा घेतल्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र बोळवण करावे लागले. एकनाथ शिंदेचे आमदार आता शिंदेवरती नाराज असून त्यांनी म्हटलंय की आम्ही ज्या कारणासाठी उद्धव ठाकरेंना सोडून तुमच्यापर्यंत आलो होतो, ते आता तेच कारण अजित पवारांनी पुढे केलं आहे. अजित पवारांनी आम्हाला सर्वात कमी निधी देऊन अजित पवार आता निधी मागितला तर गप बस असे सांगतायत. महायुती सरकारमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. अर्थसंकल्पातील निधी वाटपातही भाजप व अजितदादा या गटाने शिंदे गटावरती कुरघोडी केली आहे. विधानसभा निवडणुकीत अजितदादापेक्षा शिंदे गटाने जास्तीत जास्त जागा मिळवल्या, पण तरी बजेटमध्ये शिंदेच्या मंत्र्यांना सर्वात कमी निधी वितरित केला आहे. शिंदेच्या मंत्र्यांची, आमदारांची कोंडी करण्याचा सध्या देवेंद्र फडणवीस एकही चान्स सोडत नाहीत असे दिसतंय. शिंदेच्या मंत्र्यांची कोंडी झाली असून अपुऱ्या निधी वाटपावरून महायुतीमध्ये वेबनाव होण्याची चिन्ह आहेत. यावरून आपण जर पाहिलं तर भाजपला 89,000 कोटी निधी, अजित पवारांना 56,000 कोटी निधी, तर शिंदे गटाला 40,000 निधी एवढा निधी कमी मिळाला आहे. त्यामुळे शिंदे गटातील आता बहुतांश आमदार नाराज असून ते लवकरच शिंदेची साथ देखील सोडतील अशी शक्यता आहे. त्यामुळे आपण जे पेरलं तेच आता उगवताना दिसू लागलंय असं सध्या वातावरण मुंबईत सुरू झालंय. ठाकरेंची साथ सोडून जे आमदार सध्या एकनाथ शिंदेसोबत गेले होते, आता त्यांना तेच जुने दिवस पुन्हा परत आले आहेत असं आमदारांनी थेट थेट बजावलंय. याचमुळे आता आम्ही इथे येऊन काय काय प्राप्त केलं असा देखील प्रश्न आमदार विचारू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेच बरे होते असं काही आमदारांनी सध्या खाजगी सांगितल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे तरी सध्या अर्थमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना बोलायचे, परंतु आता इथे कोणच कोणाला बोलत नाही असंही या आमदाराने नाव सांगण्याच्या अटीवरती बोललंय. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील बहुतांश आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील का असा प्रश्न सध्या या नेत्याने विचारलाय. त्यामुळे काय नेमकं घडतंय आगामी काळात कळेल. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना या बाबतीमध्ये कितीतरी पटीने चांगली होती असं देखील काही आमदारांनी म्हटलंय. मित्रांनो, आता नेमकं तेच घडतंय जे आता पुढे होऊ लागलंय. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गट फुटून पुन्हा भाजपमध्ये सामील होईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.